सध्या व्हिडिओचा जमाना आहे, त्यामुळे जो तो वेगवेगळ्या गोष्टीचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर शेअर करतो. असंख्य व्हिडिओ दिवसेंदिवस शेअर होत असतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे, जो सध्या सर्वत्र चर्चेचा विषय आहे. हा व्हिडिओ एका शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षिकेचा आहे, ज्यामध्ये ते दोघेही रोमांस करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ viral झाल्यानंतर आता या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आश्चर्य म्हणजे शिक्षणाच्या मंदिरातच एक मुख्याध्यापक एका शिक्षकेसोबत अश्लील कृत्य करताना दिसला, जे चुकीचं आहे. कोणीतरी मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या कृतीचा व्हिडिओ छुप्या कॅमेऱ्याने रेकॉर्ड केला, जो आता viral होत आहे. हा व्हिडिओ उत्तर प्रदेशातील जौनपूर येथील एका कॉन्व्हेंट शाळेतील असल्याचे सांगितले जात आहे, ज्यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक एका महिलेसोबत आक्षेपार्ह अवस्थेत दिसत आहेत. ही महिला शाळेचीच शिक्षिका असल्याचे सांगण्यात येत आहे. शाळा मुख्याध्यापकाचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत असून त्यानंतर विविध प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. आरोपी शाळा चालकावर कारवाई होणार की नाही, असा प्रश्न लोकांच्या मनात आहे. viral व्हिडिओची दखल घेत प्रशासनाच्या सूचनेनुसार BSAने आरोपींना नोटीस बजावून स्पष्टीकरण मागवले आहे. एवढेच नाही तर शाळेची मान्यता रद्द होण्याचीही चर्चा आहे. शाळेत महिला शिक्षिकेसोबत आक्षेपार्ह अवस्थेत दिसणाऱ्या मुख्याध्यापकावर कारवाई होणार का, असा सवाल उपस्थित केला जात आहे.